आठ वाजत आलेले आहे आणि अजूनही धुकं धुकं दिसतंय. आज आहे रविवार आणि इकडे हे कुत्रे खेळत आहे भुशावर, मोकळे सोडून देतात लोक. कधी कधी अंगणात घाण, इकडं घाण, सगळं घाण करून जातात. पानं पडायला लागली, आता सारं झाडायची वेळ. हो, हे इथं पण असं आहे ना, असे पानं पडतात ना.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आता जवळजवळ आठ दिवसापासून हिवाळ्याचा गारवा सुरू झाला आहे आणि आता आज इतकी थंडी ना, सकाळी अंगणात पाय ठेवला तरी थंडीने अगदी पायाला ना अगदी चावल्यासारखं होतं आहे. हिवाळा म्हणजे गावाकडचं खरं सौंदर्य. गवतातलं दवबिंदू, झाडावरून पडलेली पिवळं पानं, सुकलेली पानं आणि हा सगळा पालपाचोळा हा सगळा अंगणात झाडाझुडपात झालेला. आता म्हटलं चला आजची सुरुवात अंगण स्वच्छ करूनच करू. घर कितीही छान असलं तरी अंगण झाडलं की मनाला खास छान वाटतं. आणि असं म्हणतात की अंगणावरूनच घराची शोभा कळते. तर पहिलं हे सारे अंगण वगैरे हे तर दोन दिवसाला झाडावंच लागतं असं नाही, म्हणजे हा पूर्ण परिसर बरं का. तसं तर अंगण तर झाडलं जातं, रांगोळी काढली जाते. आता ह्या पानगळीमध्ये रोजचा हा पाला पाचोळा तर पडलेलाच असतो, पण आता त्याला काढणंही एक वेगळाच आनंद असतो. मग हे सगळं स्वच्छ झाल्यानंतर ते एक छान पण वाटतं. चला आता घेते आता हे सगळं अंगण स्वच्छ करून आणि यानंतर मस्त चहा घेते आणि मग माझ्या दिवसाची खरी सुरुवात होणार आहे.
साफसूफ काय झालं आहे तर त्या फक्त झाडाखालचा कचरा काढला आहे आणि तो इथून इथून नेला आणि हे इथलं झाडांमधलं काढलं आहे. अजून तर ओटान ते सर्व राहिलेलं आहे, तिकडचं राहिलेलं आहे सर्वच. आता जसं होईन तसं करते मी. हे सगळं दिलं आहे जाळून, सगळं खूप झालं होतं. याने काय होतं, झुरळं किडे होतात. म्हटलं घ्यावं काढून हे. आणि तसं आहे आता काय हे एवढंच पडलं ना असं नाही ना, हे अजून एवढं पानं पडायचे, मग ते खत करता करता ते किती याचा ढिगारा होईल, उगीचच नको अडचण.
अजून तर पानगळती सुरू व्हायला भरपूर टाईम आहे बघा, पण आता तर थोडे थोडे फार पडताय म्हणून काही नाही, पण एकदा पडायला सुरुवात झाली ना तर मग मी झाडून झाडूनच दमणार आहे दिवसभर आणि मग काय असेच लॉग होतील झाडाझाडीचे. चला आता मग इथून पुढं हेच आता चालू राहणार आहे आणि आजचा रविवारचा लॉग हा.
हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजचा रविवारचा स्पेशल व्लॉग. तर चला सकाळी सर्व झाडून घेतलं, अजूनही थंडी भरपूर आहे, सो वारं गार वाहत आहे, स्वेटर घालूनच बसावं लागतंय. उन्हात इतका वेळ बसले ना आले आतमध्ये आणि ह्याला दोनदा तीनदा दूध दिलंय तरी म्याव म्याव ओरडते. कुठे आहे रे पिल्लू? आणि असा ओरडतो बाई, किती काकुळतीने ओरडतो बाई हे.
ये नमुना ते बघ, तिथं बघ बघ. हम्म जसं खाऊ खाऊ घातलं नाही हा ना. हां चला आता म्हटलं थंडी तर आता चहा घेते. आणि सकाळ आता लाईट गेली, लाईटीच्या अगोदरच सर्व मसाले वाटून ठेवले मी. दोन तीन म्हणजे आज मटण आहे आणि त्याच्यामुळं, आणि शिवाय बहीण पण येऊ राहिलेली आहे. तर असं तर आता ते मटण काका गेले आणायला. आता म्हटलं चहा करून घ्या, कारण थंडी अजून जाईना. दहा वाजले बरं का, दहा वाजलेले आहे. तर हिवाळ्यामध्ये हे असंच असं वाटतच नाही की बारा वाजले तरी, म्हणजे असं आहे ना, दिवस किती पटकन निघून जातो ना असं वाटून जाईल. कसं आरडतोय बघा. चला आता मी ना याला दूध देते आणि चहा पण ठेवते. झालं का पिऊन? चला साडे दहा वाजले आणि आता मी मटण करून घेते. मसाला आधीच वाटून ठेवलेला होता, हे फोडणी द्यायचा आणि हा नंतर हे शिजव हे शिजवायच्या वेळेसचा आणि नंतर मग फोडणी देताना. तर आता हे याला दोनदा तीनदा धुवून घेते. आणि हे जे गळ्यातलं दिसतंय हे मी शिर्डीला वीस रुपयाला घेतलेलं, हे कानातले सुद्धा वीस रुपयाला आणि बांगड्यासुद्धा वीस रुपयाला. पिल्लू तर असं ओरडत आहे ना, पण ते कच्चं बिलकुल खात नाही, त्यांना शिजवलेलंच पाहिजे. आता हे शिजवल्याशिवाय त्यांना मिळणार तर नाही. तर असं आहे रविवारचा हा स्पेशल बेत. अरे वा, बहीण आलेली आहे, गाडी दिसते. आणि हे इथे ना म्हटलं आता होल कसं काय झालेलं आहे, बुजून द्यावं नाही तर काय जाऊन बसत एखादा. आणि आता हिवाळ्याचे दिवस आहे म्हटल्यानंतर नकोच. आता ह्यांना पाणी द्यायची वेळ आली, पण काय करावा आता, पाणी आमच्या इकडं रात्रीचं चालू राहतं. हे काय, हे शेवंतीचे फुलं उमलायला लागलेली आहेत आत्ता, आत्ताशी कळ्या यायला लागलेले आहे. अजून पाणी दिलं तर मस्तपैकी उमलले जातील भरपूर. ही पांढरी आणि ही तर आता सुकली आहे, तर याला आहे ना पाणी द्यावंच लागणार आहे. पण आता ते मंगळवारपासून बुधवारपासून.
चला बहीण आली, दाजी आले, आता जेवण झालं, भांडे झाले त्यांचे आणि बसले. आता थोडा वेळ आराम करते. तिला म्हटलं abro करून दे. आता तिच्याकडनं abro मस्त करून घेईल. आता बहीण आल्याचा हाच फायदा असतो ना, जायचं पुढं बसायचं, आपाप दोरा घेऊन येते, काडी दे, <laughs> abro करून देते, नाही का आपले पन्नास रुपये वाचले जातात. आणि काय वाढले म्हणा, पण आता कसं एवढे नाही, उन्हाळ्यामध्ये लईच वाढतात का गं है ना हिवाळ्यापेक्षा. तीन वाजायला एक मिनिट कमी आणि कधी पण पाहा ना, ह्या बरोबर तीन वाजायच्या ठोक्याच्या आतमध्ये ना ह्या हजर राहतात. फक्त एक दोन मिनिट बाजूला होतात. कशासाठी? तर दूध पिण्यासाठी. त्यांची तीन वाजताची जी वेळ आहेत ना, त्यांची दूध पिण्याची जी वेळ आहेत ना, अगदी तीन वाजता. आता चहा माझा झाला का मग त्यांना दूध देते आणि मग बाकीचं काय ते भांडे वगैरे पडले ते घासून घेते. तर बरोबर म्हणजे कधी पण आहे ना, यांना कसं कळतं यांच्याकडं घड्याळ नाही काय नाही, आणि कसं कळतं यांना की तीन वाजता बरोबर या, बरोबर म्याव म्याव करत आले बरं का, बाहेर होते इतके वेळ. आज त्यांनी मस्तपैकी मटण खाल्लेलं आहे या पिल्लाने. पुन्हा त्याला एक मटणाचा पीस दिलेला आहे, आता खाईन तो. तेवढ्याने काच भागत आहे बाई याचं, त्याला दूध पण पाहिजे असं. हे माझ्या abro करून दिले मस्तपैकी बहिणीने. कसली दळण करत, मला पण करायचं आहे दळण. आली ती.
नाही तुमचा तर लय पोहोचला असता लवकर, गहू झाला ना.
गहू यायचं का पाहायला?
नको.
मका गहू.
मग का बरं नाही मग? कुठं झोपले पडले होते? चल मग यायचं.
चला काका आत्ताच आले आणि आज रविवारचा बाजार, तर बाजार घेऊन आलेली आहे. आणि आता बाजार <clears throat> आता सर्व भाज्या वगैरे निवडून ठेवते आणि ठेवून देते. आता काय दिवसभराचं रुटीन तर काहीच नाही आहे, दिवसभराचं रुटीन हे असंच चालू आहे. अरे वा, यावेळी चक्क यावेळी चक्क आता वाटाणे यायला लागलेली आहे मस्त. आता पावभाजीचा बेत तर होणारच नाही का? पावभाजी पाव भेटले का भाजी. आता घेते हा सर्व बाजार भरून. एकदा रविवारचा बाजार झाल्यानंतर पुन्हा मग मध्ये आमच्या इथं बाज भाज्यापाला येतात आणि काय माहिती म्हणजे भाज्यापाला असतात वाटतं, पण शक्यतो नसतातच असं. मग आणावं लागतं शेजारच्या गावातून, तिथं कायम राहतात असे.
तर म्हटलं पहिला पटापटा बाजार भरू भरून घेते. आता ते चहा पिले का चालले जातील.
चल ग बाई, सगळं आता एक एक करून हा बाजार मी भरून घेत आहे. रविवारचा आणलेला हा भाजीपाला. काम करताना वेगळी शांतता असते ना. ताज्या भाज्यांचा सुगंध, घरभर पसरलेली ऊब आणि आपण करत असलेली ही छोटी छोटी कामं, यातच तर आपला खरा आनंद दडलेला असतो. आजची कामं अशी हळूहळू पूर्ण होत आहे आणि मन म्हणतं बस आजचा दिवस मस्त गेला. आजची तर कामं संपली आणि रोजचं काम काय तेच आपली दिनचर्या असते. आज वेगळंपण जाणवलं फक्त बहीण आल्याचं, आणि दुसरं काय रोजची कामं तीच, अंगण आवरणं, भाजी भरणं. पण एवढं म करताना मनात एकच विचार, ही छोटी छोटी कामच तर आपल्याला घराला घर पण बनवतात. आता हा ताज्या भाज्याचा सुगंध, स्वयंपाकघरातलं उबदारपण आणि आपण करणारी ही छोटी मेहनत, यातच रोजचा आनंद दडलेला असतो ना. आता जसं जसं हा डब्बा भरत जाईन तसं तसं मनही हलकं होत जाईल. हा भाजी भरण्याचा जो रट्टाळ कार्यक्रम आहे ते पण काम हलकं होईल. तर चला, अशीच कामं असतात आपली, हे की नाही. तर तुम्हाला आजचा हा छोटासा vlog कसा वाटला जरूर कमेंट करा, कारण तुमच्या सुंदर सुंदर कमेंटनीच तर माझे दिवस दिवसही सुंदर जातो आणि दिवसाची सुरुवातही सुंदर होते. चला पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुशाल राहा आणि आपल्या चॅनलला तुमची मायेची ऊब देत राहा. Okay, bye bye, take care.